हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल तुमचा सर्वांचं माझ्या या पहिल्या वहिल्या व्लॉगमध्ये सर्वांचं खूप असं स्वागत करते. पहिल्या व्लॉगची सुरुवात आपण निसर्गाच्या सानिध्यात करूयात. The hidden gem of Ahilyanagar part one. व्लॉगची सुरुवात आपण निसर्गातच करत आहोत, तर त्यावरती मला एक कविता मी लिहिली आहे स्वतः, तर ती ऐका. आज थोडंसं निसर्गात रमावंसं वाटलं, पण माणसाने कसं असावं हे मात्र पटलं. गुंफत गुंफत फुलांच्या माळा, मनात एक विचार आला आला. निसर्ग आहे किती निस्वार्थ, त्याचा निस्वार्थपणा हाच आहे मानवा त्याचा निस्वार्थपणाचा आहे मानवाच्या जीवनाला अर्थ. जगावे विहंगाप्रमाणे प्रमाणे, अवकाशात घ्यावी उंच भरारी, तरच आपल्या जीवनात येईल एक नवीन उभारी. वाहवत जावे तटणीप्रमाणे, वाटेत आले जरी अडथळे, तोंड द्या पाषाणेप्रमाणे, समजून त्यांना कोमल फुले. जगावे शिकावे निसर्गाकडून, आयुष्य जगावे बेध बेधुंद होऊन. चला तर मग आज आपण अशाच एका सुंदर ठिकाणी जाऊयात. हे आहे एक प्राचीन शिव मंदिर, जिथे निसर्गाने सुंदर अशी हिरवी शाल अंथरली आहे आणि सुंदर निखळ निथर स्वच्छ असा पाण्याचा झरा मंदिराच्या चोही बाजूनी हुलकावणी देऊन गेला आहे. चोही बाजूनी भक्कम मजबूत असे उंच उंच डोंगर, जणू काही ते तटबंदीच. खरं सांगायचं झालं तर अपेक्षांचं ओझं माणसाने माणसावर सोपवण्यापेक्षा निसर्गावर सोपवलेलं कधीही चांगलंच. निसर्ग नेहमीच आपल्याला आपुलकी, निस्वार्थीपणा, प्रसन्नता सर्व काही देऊन जातो. आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, लक्ष्मीचा निवास राहावा म्हणून आपण नेहमीच अंगण, घर स्वच्छ ठेवतो. तसंच ज्या ठिकाणी आपण जातो तिथे आपण अश चला तर मग आपण ह्या प्राचीन सिद्धेश्वराच्या मंदिराविषयी जाणून घेऊयात. हे पारनेर शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेले सिद्धेश्वराचं मंदिर. याचं वैशिष्ट्य म्हणजे येथे वसई विजयातून मराठ्यांनी ज्या पोर्तुगीज घंटा आणल्या आणि आपल्या देवतांना अर्पण केल्या, त्यातील एक घंटा येथे असून एक घंटा बांधकामात टांगलेली आपल्याला दिसून येते. सध्याचे मंदिर हे पेशवे काळातील आहे, परंतु मंदिराजवळ असणारे मूर्तींचे अवशेष तेथील सगळं पाहिल्यावर कदाचित जुने मंदिर यादव काळातील असावे असं वाटतं. पुढे कदाचित परकीय आक्रमणात हे पडले आणि मग पेशवे काळात त्याची उभारणी पुन्हा झाली अशी असावी. त्याचप्रमाणे या मंदिराच्या मागच्या बाजूला आवारात गणपती, विष्णू, शंकर, पार्वती यांच्या जुन्या मूर्त्या ठेवलेल्या दिसून येते. कदाचित प्राचीन मंदिरात या मूर्ती असाव्यात असे वाटते. मंदिराचा परिसर हा अत्यंत आल्हाददायक असून पावसाळ्यात तर येथील सौंदर्य पाहण्याजोगे असते.
आजची गोष्ट आपण इथेच संपूयात आणि पुढील ब्लॉगमध्ये भेटूयात. तर तुम्ही माझ्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.